काँग्रेस पक्षाकडे अनेकांनी मागितली विधानसभेची उमेदवारी. काँग्रेस पक्ष निर्णय घेईन, मी काय भाष्य करणार, माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर. काँग्रेस पक्षाकडे जालना विधानसभेसाठी अनेकांनी उमेदवारी मागवली आहे. शेख मेहमूद, अब्दुल हफीज, राजेंद्र राख, जमील मौलाना, काँग्रेसचे गटनेते गणेश राऊत, वसंतराजे जाधव यांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितल्याने जालना शहरात राजकीय चर्चेला उधाण आलंय. यावेळी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर म्हणाले, त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न आहे, कोणी उमेदवारी मागायची ती काय मागायची, लोकशाही आहे, सर्वांना अधिकार आहे उमेदवारी मागायचा. मी पण ऐकलेलं आहे, अनेकांनी उमेदवारी मागितली, काँग्रेस पक्ष निर्णय घेईन, मी काय भाष्य करणार, अशी प्रतिक्रिया माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान भाग्यनगर इथं दिली आहे.
एकूण अनेकांनी उमेदवारी मागितली तुमच्या विरोधात, कशा पद्धतीने तुम्ही पुन्हा हॅट्रिक मारणार आहे विधानसभेवर?
त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न आहे, कोणी उमेदवारी मागायची, काय मागायची, लोकशाही आहे, सर्वांना अधिकार आहे उमेदवारी मागण्याचा. मी पण ऐकलं की अनेक लोकांनी उमेदवारी मागितली, ठीक आहे, काँग्रेस पक्ष निर्णय घेईल त्यावर मी काय भाष्य करणार आहे.